तर देवघरात हा साप दिसतोय बघा आपल्याला, बघू शकताय महालक्ष्मीचं प्रतिमा या ठिकाणी आहे आणि त्याच्याच बरोबर वरच्या बाजूला हा साप आपल्याला दिसतोय. बघा कसं विटळ मारून बसलाय, म्हणजे ती जी अडकवायची कडे आहे त्याला तो आता बघा कसा तो उभ्या भिंतीवरती कसा चढतोय बघा तुम्ही फक्त.
हां, हां. बरोबर. हां.
याचं वैशिष्ट्य काय असतं बघा, सहज उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे. मी का सांगतो बघा, तर तो सहज असा भिंतीला चिटकून चिटकून वरती चाललाय कोपऱ्यातनं.
बरोबर.
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा पोचलेलो आहे गारडी गावामध्ये. तर बघा आपल्याला दादाने कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद. तर एका घरामध्ये एक साप शिरलेला आहे आणि या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तर बघू शकताय, तर देवघरात हा साप दिसतोय बघा आपल्याला, बघू शकताय महालक्ष्मीचं प्रतिमा या ठिकाणी आहे आणि त्याच्याच बरोबर वरच्या बाजूला हा साप आपल्याला दिसतोय. तर बघा मित्रांनो की उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे. याची सरासरी लांबी बघा दोन ते अडीच फूट वाढते, अधिकतम लांबी तीन फूट. तर बघा मित्रांनो की हा कॉमन वुल्फ स्नेक आहे, मराठीमध्ये कवड्या, हिंदीमध्ये कवडीवाला साप. तर बघा याचं प्रमुख जी भक्ष्य असतं तर ती पाल असते. आता पाल खाण्यासाठी हा उभ्या भिंतीवरती सहज चढू शकतो. बघू शकताय तो आता पळण्याच्या तयारीत दिसतोय, थोडासा हालचाल चालू आहे त्याची. तर बघा की याचं याला ओळखायचं कसं, बदामी आकाराचं डोकं असतंय. तुम्ही आता थोडंसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तो पोटोच्या जी अडकवायची कडे असत्या त्याच्यातून थोडासा खाली चाललेला आपल्याला दिसतोय बघा. बदामी आकाराचं डोकं असतं, डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये थोडीशी बाहेरच्या बाजूला आहे आणि बघू शकताय बदाम कसं दिसतंय बघा डोक्यावरती. तर उभ्या भिंतीवरती चढणारा साप आपण याला का म्हणतो, आधी त्याला पकडून घेऊया. एखादं छोटंसं होल असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. कसं आहे, तिथं छोटंसं होल असेल तर तो निघून जाईल, बिना कामाचा आपली आपदा व्हायला पण नको.
हं, हं, हं. बरोबर.
हाय आता दिसतोय अजून तिथं.
पोकळ भिंती आहेत ना.
हा आता समजा इथे येऊन जर तो वर चढला तर तो बिळामध्ये जाणार, पुन्हा आपल्याला शोधायला वेळ जाणार.
हं. सापडणार.
तो काल फोटो कसा हे करतोय आहे का, म्हणजे फोटोच्या बाजूला गेला की फोटो सुद्धा वाकडा व्हायला लागलाय.
हं.
जय देव प्रसन्न, देव प्रसन्न.
बघा कसं विटळ मारून बसलाय, म्हणजे ती जी अडकवायची कडे आहे त्याला तो आता बघा कसा तो उभ्या भिंतीवरती कसा चढतोय बघा तुम्ही फक्त.
हं. बरोबर. हं.
याचं वैशिष्ट्य काय असतं बघा, सहज उभ्या भिंतीवरती चढणारा हा एकमेव साप आहे. मी काय सांगतो बघा, तर तो सहज असा भिंतीला चिटकून चिटकून वरती चाललाय कोपऱ्यातनं
बरोबर.
वर होल आहे.
बघा.
वर.
आणि हा असू द्या, असू काय अडचण नाही, आता काय अडचण नाही.
आता टेन्शन घेऊ नको तू.
<laughs> तर बघा आपण त्याला कशा पद्धतीने पकडून घेतोय. आता मी म्हणलं ग्लोव्ह घालण्याचं कारण काय असतं बघा, हा साप मूळचा थोडासा तापट असतो, म्हणजे की स्पर्श झाला की त्याला चावा वाटतं हो का, अधूनमधून हो का, कसं चावतंय बघा, म्हणजे स्पर्श झाला त्याला की त्याला चावायचं, असं त्याचा मूळचा स्वभाव तापट असल्यामुळे थोडंसं आपण ग्लोव्ह घालतोय.
टच करावं. हं. हं, हं, हं. बरोबर.
बघा मी सांगितलं होतं की बदामी आकारचं डोकं असतं आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा पांढऱ्या पांढऱ्या रेघा असतात आणि पोटाकडचा भाग पांढरा असतो आणि त्याचा मूळचा रंग चॉकलेट आहे बघा, पोटाकडचा भाग पांढरा.
हं.
आणि ही विष्ठा टाकायची जागा बघा किती फुगलेली दिसते आपल्याला बोटापाशी.
हं.
तर याचं कारण काय बघा, त्याचं त्याचं लिंग असल्यामुळं हा नर जातीचा साप आहे, लक्षात घ्या, त्यामुळं ते फुगलेलं आहे. बघू शकताय कसं चावतोय तो पटपट पटपट, कारण ह्याचा मूळचा स्वभाव तापट असतो. म्हणजे भारतातील जे काही प्रमुख तापट असणारे साप आहेत दोन, तर त्यामध्ये याचा दुसरा क्रमांक लागतो. एक नंबरला येरोळ असतो आपला पाण्यातला, तो पण पटपट पटपट चावत असतो, तो पण रागीट स्वभावाचा साप असतो. हा दोन नंबरचा बघू शकताय, खूपच सुंदर देखणा साप या ठिकाणी आपल्याला आज मिळालेला आहे. पाली खायसाठी फक्त या घरामध्ये येतो, पाल खायसाठी फक्त, बाकी काही कारण नसतं. या सापाला लोक मण्यार समजतात, कारण मण्यारमध्ये आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी साम्य आहे, लक्षात घ्या. आता मण्यार जो असतो तो काळ्या रंगामध्ये येतो आणि त्याच्यावरती दुहेरी जोडीमध्ये पट्टे असतात. हा चॉकलेटीमध्ये येतो. आता याच्यामध्ये काही दोन तीन ठराविक प्रकार आहेत, याच्यामध्ये सुद्धा काळ्या रंगामध्ये येतो, परंतु कसा विषय आहे की तो येलो स्पॉटेड असतो. आपल्या भागामध्ये सहसा सापडत नाही, आतापर्यंत आपल्याला दोन वेळा फक्त सापडलेला आहे. एक कडेगाव तालुक्यातील तुपेवाडी या ठिकाणी आणि एक गांधीनगर बशी. तर दोनच साप आतापर्यंत आपल्याला मिळालेले आहेत. तर बघा मित्रांनो, तर तो जो असतो येलो स्पॉटेड स्नेक अतिशय दुर्मिळ रेअर साप आहे. तर तो पूर्णपणे ब्लॅक असतो, त्याच्यावरती पिवळ्या पट्ट्या असतात. आता ह्याला कशा पांढऱ्या आहेत तसं त्याला पिवळ्या पट्ट्या असतात. आणि मण्यारला दुहेरी जोडीमध्ये पट्टी असतात, निमुळत डोकं असतात. याचं कसं बदामी आकारचं आहे तसं त्याचं निमुळत डोकं असतं. आणि तो भारतातील म्हणजेच आशिया खंडातील सर्वात विषारी साप आहे. हा बिनविषारी साप आहे, त्यामुळे त्याला समजून ह्याला मारू नका. आणि विषारी साप सुद्धा मारू नका, कारण विषारी सापाच्या विषापासून आपल्याला मेडिकल क्षेत्रामध्ये भरपूर फायदे असतात. म्हणजे रक्त पातळाच्या गोळ्या असतील, भूल देण्याचे इंजेक्शन असेल, पेन किलरच्या गोळ्या असतील, झोपेचे औषध असतील.
अं, कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती, मोठमोठ्या रोगावरती त्याच्या विषापासून आपल्याला उपचार मिळतात. त्यामुळं विषारी सापांना सुद्धा मारायला निसर्गाचं नुकसान करायचं नाही. आणि बघा, अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे बघा. अं, एक साप बघा आठवड्याला सात ते सात उंदीर खात असतो धामण जातीचा. तर काय होतंय की उंदरावरती नियंत्रण ठेवण्याचं काम साप करत असतात. त्यामुळं अजिबात सापांना मारायचं नसतं. कारण उंदरांपासून बघा माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होतात. प्लेग सारखा महाभयंकर रोग उंदरांपासून माणसाला होतो. तसंच बघा की तीस टक्के धान्याची नासाडी सध्याच्या घडीला उंदरं करतायत. जर सापाची संख्या कमी झाली आणि उंदराची संख्या वाढली तर शंभर टक्के जर धान्याची नासाडी झाली तर माणसाला खायला अन्न मिळणार नाही. त्यामुळे सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करू नका. अं, घरमालकाचं नाव काय?
नाव सांगा.
अशोक किंकर.
अशोक
किंकर.
गार्डी, इंदिरानगर.
किंकर गा- गारडी. बघा, तर त्यांच्या घरामध्ये हा साप आपल्याला सापडला होता. त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. बघा, त्यांनी आता सहज गती त्याला मारता आलं असतं, पण त्यांनी न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचा आपल्या चॅनलतर्फे म्हणजे Sarpmitra Vijay Suryawanshi या युट्यूब चॅनलतर्फे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा मित्रांनो, आपण थोड्याच वेळापूर्वी पकडलेला हा कॉमन स्नेक निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सुरक्षित सोडून दिलेला आहे. धन्यवाद.